राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला 10 दिवसामध्ये 3 किलो वजन कमी करायचंय. आता 10 दिवसामध्ये 3 किलो वजन कसं कमी करायचं, तर त्याच्यासाठीचे आजचे व्यायाम आहे. तुम्हाला 10 दिवसातच 3 किलो वजन एकदम सोप्या पद्धतीने कमी करता येणार आहे मित्रांनो. व्यायाम तर इतके रिझल्ट देणार आहे तर तुम्ही बघताच म्हणाल की हो, मला पहिल्याच दिवशी सुद्धा रिझल्ट दिसू राहिला. जो माझ्या पोटामध्ये चरबी आहे ती कमी होऊ राहिली, सुटलेलं पोट आहे ते कमी होऊ राहिलं. मित्रांनो, व्यायाम तुम्हाला खूप म्हणजे खूप सोपे पण आहेत आणि त्याच पद्धतीनं 10 दिवसात 3 किलो कमी पण करून देणार आहे. करायचं काय, आता पहिल्या व्यायामामध्ये एका कमरेवरती हात ठेवायचा आहे आणि हाताला सर्कल घेऊन हे बघा या पद्धतीनं करायचंय. आता हाताला सर्कल द्यायचंय आणि करायचं काय, परत तुम्हाला त्याच पद्धतीनं हे बघा या पद्धतीनं पाय तुम्हाला वरती आणायचा आहे आणि हाताला पूर्णपणे सर्कल घ्यायचंय. हाताची चरबी कमी होऊन जाणार आहे. इथं तुमच्या ब्राच्या खाली चरबी आहे ती कमी होणार आहे. पायाला जेव्हा उचलाल तेव्हा थायची चरबी कमी होणार आहे. लोअर बेली म्हणजे बेंबीपासची चरबी आहे ती पण कमी होऊन जाणार आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला एका साईडनं हा व्यायाम करायचा आहे 20-20 वेळा, 40 वेळा हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. व्यायाम एकदम सोपा आहे. हे बघ, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दोन्ही साईडनं हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 20-20 वेळा. कमीत कमी तुम्हाला हा व्यायाम 40 वेळा करायचा आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला रिझल्ट सुद्धा त्याचा भेटणार आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. सेम व्यायाम आपल्याला दुसऱ्या साईडनं करायचा आहे. त्याच पद्धतीनं तुम्हाला दोन्ही बाजूनं कंबर पोट कमी व्हायला मदत होणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
दुसरा व्यायाम. आता दुसऱ्या व्यायामामध्ये हे पायांना तुम्हाला जोडून घ्यायचंय आणि जोडून घेऊन तुम्हाला काय करायचंय, ह्या पद्धतीनं फक्त हे पण पूर्णपणे तुम्हाला हात खाली जमिनीपर्यंत समोर न्यायचा आहे, वाकायचंय पूर्ण खाली. हे बघा, व्यायाम एकदम सोपा आहे, जो पोटावरती ताण देतोय, वाढलेलं पोट कमी व्हायला मदत होते. व्यायाम करायचा आहे 50 वेळा, 20-20चा 25-25चा सेट घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, म्हणजे एवढे सोपे सोपे व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोजचे रोज भेटत जातील. आता याच्यातच मी तिसरा व्यायाम देते. हे बघा, तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचंय, फक्त हलकासा तुम्हाला पाय उचलायचा आहे आणि पूर्णपणे तुम्हाला एका साईडनं खाली जायचंय. हे बघा, हे बघा, या पद्धतीनं आरामशीर एकदम सोपे सोपे व्यायाम तरी तुम्हाला 10 दिवसात 3 किलो कमी करून देणार आहे. 1, 2, 3, 4. कंबर असो पोट असो चरबी कमी व्हायला मदत करणार आहे. 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सेम व्यायाम दुसरी साईड, फक्त पाय तुम्हाला वरती उचलायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. याच्यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, गॅप घ्यायचा पायांमध्ये आणि फक्त हे बघा या पद्धतीनं तुम्हाला फक्त डाऊन व्हायचंय. ताण इकडं कमरेवरती येणार आहे, पोटाला ट्विस्ट भेटणार आहे. वजन कमी व्हायला खूप म्हणजे खूप मदत बी होणार आहे आणि व्यायाम पण खूप सोपा आहे जो आरामशीर तुम्हाला करता पण येणार आहे. 50 वेळा करायचा आहे, 25-25 चे रेपिटेशन घ्यायचे. हे बघा, जितकं खाली जाता येईल तितके जा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पूर्णपणे तुमचा पोट, तुमचं कंबर कमी व्हायला हे व्यायाम खूप मदत करणार आहे. आणि व्यायाम पण सोपे आहेत जे तुम्हाला करता पण येतील. घरातली घरात नक्की करून बघा आणि 10 दिवसात 3 किलो वजन आरामशीर कमी करून टाका. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.